नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. मेफेड्रोन तस्करी करणाऱ्या 4 जणांच्या सराईत टोळीला पुणे पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने गजाआड केले आहे. या कारवाईत पोलिसांनी 7.5 लाख रुपयांचे मेफेड्रोन MD, 5 mobile संच, दुचाकी असा 9,37,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. मतीन मेमन, फैजल मोमीन, फैयाज शेख, सूरज सरतापे अशी पोलिसांनी गजाआड केलेल्यांची नावे आहेत. अंमली पदार्थ विरोधी कायद्यान्वये त्यांच्याविरुद्ध वानवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शहरात मेफेड्रोन गांजा विक्री करणारे सराईत तसेच त्यांना अंमली पदार्थ पुरवणाऱ्या तस्करांविरुद्ध कडक कारवाईचे आदेश पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिले आहेत. त्यानुसार गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार सोमवारी हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी त्यांनी मोहम्मदवाडी येथील सर्वे नंबर 42 मधील महाराष्ट्र वन विभागाच्या आनंदवनमध्ये मोकळ्या जागेत 5 व्यक्ती संशयितरित्या कोणाची तरी वाट पाहत थांबल्याचे दिसले. पोलिसांनी सापळा रचून मेमन, मोमीन, शेख, सरतापे यांना पकडले. त्यांची तपासणी केल्यानंतर त्यांच्याकडे 7.5 लाख रुपयांचे 37.60 ग्रॅम मेफेड्रोन मिळाले. या कारवाईत पोलिसांनी मेफेड्रोनसह 5 मोबाईल संच, 2 दुचाकी असा 9,37,000चा मुद्देमाल जप्त केला.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.